हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर आनंद कोवणेकर सुस्वागतम स्वागत करतो तुमचं आज एक नवीन ब्लॉगमध्ये आणि त्याचं नाव आहे माझं गाव. बरीच वर्ष मी व्हिडिओ बनवतो आहे आणि माझ्या व्हिडिओना खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही रिस्पॉन्स देत आहे. बरेच जण म्हणतात, डॉक्टर तुम्ही फक्त मेडिकलचेच व्हिडिओ बनवता, पण आज मी तुम्हाला निसर्ग सौंदर्याने नटलेलं, विविध अंगाने नटलेलं माझं स्वतःचं गाव, ज्याचं नाव आहे तांबळडेग, हे कोकणातलं एक नितांत सुंदर गाव, अशा गावाची तुम्हाला एक ओळख करून देतो आहे. आणि माझ्यासोबत आज आहेत मिस्टर अमित वेंगुर्लेकर, माझे सख्खे मामे भाऊ. हे व्यवसायाने आंबा बागायतदार असून ते मुंबईस्थित होते पहिले, पण आता ते व्यवसायानिमित्त इथे सेटल झालेत देवगडमध्ये. आणि देवगडमध्ये त्यांचा खूप मोठा आंब्याचा बिझनेस आहे आणि त्यांच्याकडे ऑर्गॅनिक पद्धतीने, म्हणजे कोणतेही केमिकल न वापरता खतांचा वापर करून केलेला ऑर्गॅनिक आंबा मिळतो. त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण माहिती देणारच आहे. पण त्याचबरोबर ते एक यशस्वी उद्योजक आहेत आणि त्याच्याबरोबर ते एक दोन होमस्टे चालवतात आणि त्या होमस्टेमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची राहण्याची सोय, खाण्याची सोय आणि साईट सीइंग पूर्ण कोकणामधील त्याचं पूर्ण नियोजन ते करतात. त्यांच्याकडे शाळेच्या मोठ्या मोठ्या ट्रिप्स येतात, 150-200 एकाच वेळेला, लग्नाचा हॉलसुद्धा ते अरेंज करतात.
शाळेच्या ट्रिप पण येतात, लग्नाचा हॉल पण आहे आमचा,
तर ह्या सगळ्या पद्धतीचे त्यांच्याकडे खूप उत्तमरित्या सोय होते. तर त्याचंसुद्धा डिस्क्रिप्शन मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर ते टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेससुद्धा करतात आणि त्यांच्याकडे टेम्पो ट्रॅव्हलरपासून ते मोठ्या गाड्यांपासून छोट्या गाड्यांपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या गाडीची जर गरज असेल आणि तुम्हाला कुठेही फिरायचं असेल तर त्याची पूर्ण उत्तमरित्या ते नियोजन करून तुमची सोय करून देतात.
पॅकेज टूर 49 सीटर.
तर आज मी न बोलता ते मामे भाऊ, उद्योजक, आंबा बागायतदार मिस्टर अमित वेंगुर्लेकर याच्या पुढे संपूर्णपणे निवेदन करण्यात लागतं आणि तुम्ही एक वेगळा कोकण बघणार आहात. आणि हे माझं गाव तांबळडेग हे अतिशय नितांत सुंदर असं सौंदर्य नटलेल्या गावाची आज मी तुम्हाला ओळख करून देतोय माझ्या मामे भावासोबत. तर आता तुम्हाला दिसत असेल आम्ही गावच्या वेसीवर आहोत आणि गावच्या वेसीवरचं एक अतिशय सुंदर असा नजारा, सनसेटचा पॉईंट तुम्हाला दिसतोय. अतिशय सुंदर पद्धतीने असं तुम्हाला हे आमचं गाव दिसत असेल. पांढरी शुभ्र वाळू आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे समुद्र, निळाशार अथांग सागर आणि त्याच्याबरोबर तुम्हाला हा सनसेट पॉईंट, तुम्हाला समुद्राचं अगदी जवळून दर्शन तर देणार आहे, पण तो छोटासा नजारा दाखवला आहे. आणि तुम्हाला मी इथून हे दाखवतो की आता ही आमची गावची वेस इथे आलेली आहे. इथून आमचं गाव सुरू होत आहे. आता आम्ही हे इथून गावाच्या बाहेर पडतोय आणि ह्याच्यावरती तुम्हाला एक सुंदर असं TDCने बांधलेलं रिसॉर्ट, त्याचबरोबर हे गावाचं राखणदार म्हणून ओळखलेला देव वेताळ म्हणून प्रसिद्ध आहे. तर प्रत्येक गावाच्या सुरक्षेसाठी ते एक देव असतो आणि त्याचं नाव असतं वेगवेगळ्या पद्धतीचं, पण आमच्या गावामध्ये जो आहे त्याला आम्ही वेताळ म्हणतो. तो गावाचं नेहमी सदैव रक्षण करत असतो. त्यामुळे इथे येताना पहिल्यांदा त्याच्या प्रथम पाया पडून त्याला अगरबत्ती लावून त्याला दिवाबत्ती करून किंवा त्याला नारळ देऊन जाण्याची प्रथा आहे, बाहेर जाताना सुद्धा आणि येताना सुद्धा. आता आपण इथून जातोय, तिथून दोन रस्ते फुटले. एक रस्ता जातोय ते कोकणातील सगळ्यात प्रसिद्ध असं गजबादेवी मंदिर समुद्रकिनाऱ्याशी वसलेलं आहे आणि दुसरा जातोय तो मिठबावला जातोय, मिठबाव गजबादेवीला. गजबादेवीचं मंदिर आम्ही एक्सप्लोर करा. इथून तुम्ही बघू शकता गाडीच्या काचेतून सुद्धा किती सुंदर दृश्य दिसतंय. गाडीच्या काचेतून सुद्धा तुम्ही बघू शकता अतिशय सुंदरपणे असा हा रस्ता समुद्राकडे गेलेला रस्ता शकता की आम्ही ह्या रस्त्यातून निसर्गाच्या दोन गर्द झाडीतून असे चाललोय. हा टेकडीवर असं वसलेलं आहे. स्वतः आनंद दिघे, राज ठाकरे इत्यादी मान्यवर इथे येऊन गेलेत. रवींद्र पाठक नगरसेवक जे ठाण्याचे आहेत ते इकडचेच आमचे मिठबावचे.
शकता की आता आम्ही अतिशय सुंदर अशा घराकडून, टुमदार घराकडून चाललो आहे. ही आणि कोकणची सैर अशीच चालू राहील. निसर्ग सुंदराच्या काठाला वसलेलं आणि तुम्हाला आता इथून अतिशय सुंदर असा नजारा दिसेल. तर आता आम्ही आलो आहे गजबादेवी मंदिराकडे आणि इथून तुम्हाला हे पूर्णपणे समुद्राच्या किनारे वसलेलं आहे असं मंदिर दिसेल. तर तुम्ही बघू शकता की आता आम्ही या गजबादेवी मंदिराकडे उतरलो आहे. तर आता हे गजबादेवी मंदिराचं ते प्रवी मारून आता आतमध्ये जातोय आणि ही एंट्री मारल्यानंतर आपल्याला दिसतंय हे एकदम उंचावर असं नेमलेलं आणि इथे सगळी प्रशस्त अशी संपूर्णपणे गर्द हिरवा समुद्राबरोबरच तुम्हाला सगळ्या गोष्टी इथे बघायला मिळतील. आणि
देवी माऊलीच्या मंदिरात आलो आणि तिथूनच हे विहंगम असं दृश्य, ही संपूर्ण किनारपट्टी जी दिसते आहे, हे आमचं संपूर्ण गाव आहे किनारपट्टीला वसलेलं. हा तांबळडेग बीच आमचा, बघू शकता किती सुंदर दृश्य आहे. आणि हे आता बरोबर आम्ही सनसेट होत आला त्याच टायमिंगला आलेलो आहोत. सुंदर प्रकारचा सनसेट आता इथे होतो, बघू शकता. आणि ही आमची माऊली गजबादेवी. आणि आता ह्या अशा सुंदर पॉईंटला जे कोकणाची अजून एक खासियत आहे, वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी ज्या मालवणला जास्ती आहेत, त्याच प्रकारचं स्कुबा डायव्हिंग आणि बोटिंग आमच्याच गावचे सुपुत्र श्री वसंत एरम साहेब हे योगायोगाने ते आता इथे आम्हाला भेटलेले आहेत. ते ह्याच परिसरामध्ये ते इथूनच बोटिंगला सुरुवात करतात आणि अथांग महासागरामध्ये पूर्ण लाईफ जॅकेट सकट तिथे पूर्ण घेऊन जातात. माझेच काही टुरिस्ट आले होते आताच इयर एंडिंगला, तेव्हा आम्ही त्यांना फुल खोल समुद्रात गेलो. डॉल्फिन पण इथे दर्शन होतं आपलं, म्हणजे त्यांच्या टायमिंगमध्ये जर गेलो तर. आणि स्कुबा डायव्हिंग पण हे ह्याच परिसरामध्ये होतं. अतिशय सुंदर, ज्याचे चार्जेस निवतीला साधारण 6,000 रुपये आहे. तेच अर्ध्या किमतीमध्ये म्हणजे 3,000मध्ये किंवा आणखीन जर कोणी मोठा ग्रुप असेल तर त्यांना अजून थोडं कन्सेशनमध्ये स्कुबा आणि बोटिंग ते त्या ह्याच्यामध्ये करून देतात. आणि अतिशय सुंदर ह्या इथे खाली जवळपास 15 एक मिनटं ट्रेनिंग देतात ते पाण्यामध्येच. तिकडे तुम्हाला स्विमिंग पूलमध्ये देतात, हे पाण्यामध्ये प्रॉपर ट्रेनिंग देतात. मेडिकलचा फॉर्म भरून घेतात आणि त्याच्यानंतर ते ह्या परिसरामध्ये स्कुबाला नेतात. ज्याची जशी कॅपॅसिटी असेल 15 फूट, 20 फूट, 40 फूट, 50 फुटापर्यंत ते नेतात. आणि त्यांना जवळपास 7 इंटरनॅशनल लेवलची सर्टिफिकेट त्यांना भेटलेली आहे. तर हेच आपले सन्माननीय श्री वसंत एरम साहेब यांची भेटगाठ झालेली आहे.
Thank you.
सर, फक्त 2 मिनिटामध्ये तुमचं एक ओळख तुमची जरा हे सांगा की तुम्हाला कशी सर्टिफिकेट आणि तुम्ही कुठे काम केलेलं आहे.
हां, नमस्कार. माझं नाव वसंत एरम. मी पॅडी स्कुबा इन्स्ट्रक्टर आहे. तर इन्स्ट्रक्टर म्हणजे पॅडीचं जे इन्स्ट्रक्टर लेवल आहे त्याच्यासाठी तुम्हाला पहिले काही कोर्सेस करावे लागतात. त्याच्यासाठी ओपन वॉटर कोर्स आहे, त्याच्यानंतर ॲडव्हान्स ओपन वॉटर आहे, त्याच्यानंतर EFR एक असतो, नंतर रेस्क्यू डायव्हर आहे, डाईव्ह मास्टर आहे. डाईव्ह मास्टर ही फर्स्ट प्रोफेशनल लेवल आहे. डाईव्ह मास्टर असताना तुम्ही जर गेस्टला फिरवू शकता पाण्यामध्ये अंडर वॉटर. आणि इन्स्ट्रक्टर या सगळ्यांचं सर्टिफिकेशन करू शकतो, कोर्सेस करू शकतो. तर हे सगळं मी केलं आहे आणि मी सध्या आता इन्स्ट्रक्टर लेवलपर्यंत आहे. Thank you.
धन्यवाद. तर सरांची भेट ही योगायोगाने झाली आपली. आणि हे आता तुम्ही वर बघू शकता की इथे हे वरती तुम्ही बघता हे MTDCचे रिसॉर्ट आहेत. हे इथे दिसतात, ते 3 स्टार लेवलचे आहेत. आणि हा तुम्ही विचारात पडाल की एवढा सुंदर स्वच्छ समुद्र किनारा आणि लोकांची वर्दळ फार कमी आहे, तर इथे सुद्धा गर्दी असते, परंतु आम्ही म्हणतो की जेवढी गर्दी कमी आहे ते सुद्धा आमच्यासाठी चांगलं आहे. लोकं यावी, सगळं काय त्या गोष्टी बरोबर आहेत, पण बाकीच्या पण गोष्टी आल्या, पर्यटन वाढलं की बाकीच्या पण गोष्टी सर्व कराव्या लागतात नियोजन. त्याच प्रकारचं सुंदर नियोजन आता सध्या काम चालू आहे. त्याच्यामुळे भविष्यात अजून 5-6 वर्षानंतर इकडचं चित्र अजून फार वेगळं असेल. जो आता किनारा आपल्याला एकदम व्यवस्थित शांत सुंदर असा दिसतो आहे, इथे गजबजाट असेल. असा हा आमचा अतिशय सुंदर, काय म्हणू शब्द नाही आहेत, असा हा आमचा तांबळडेग गाव. धन्यवाद. नमस्कार. आता आपण हे जे आलेलो आहोत ना, हे मगाशी गजबादेवी मी जिथे उभा होतो इथे समोर त्या मंदिराच्या एक्झॅक्ट पाठीमागे आलेलो आहोत. आणि हा आपला किनारा. तर इथे अजून एक पॉईंट असा आहे ना की तुम्ही बीचवरून जर समोरून बघितलाल तर तुम्हाला नंदी दिसेल. आता ज्या सध्या मी खडकावरती आहे हा खडक तुम्हाला लांबून पूर्ण नंदी दिसतो. आणि आता तुम्ही इथे जवळ जर ह्याच्या आलात ना तर हे बघा, इथे हे 5 पांडव आहेत. हे बघा, ह्या जसं कातळशिल्प आहेत आपल्या कोकणा किंवा कुणकेश्वर मंदिर, आता इथून ह्या डोंगराच्या पलीकडे कुणकेश्वरचं मंदिर आहे. कुणकेश्वरला सुद्धा कसं असं खडकांमध्ये तिथे टोटल 99 लिंग आहेत, शिवलिंग आहेत, एक लिंग कमी आहे म्हणून त्याला कोकणची दक्षिण काशी म्हटली जाते, त्याचं कारण ते. आता हे आपण बॅक साईडने बघतोय आणि ह्याच खडकामध्ये हे जे अशा प्रकारचं हे खडक आहे, हे लांबून जे नंदी दिसतं आणि जवळ आल्याच्यानंतर ह्याच्यात 5 पांडव आहेत. ह्या गोष्टी पुरावे आहेत की हे किती पुरातन आहे, पांडवकालीन आहे, त्याचे पुरावे आहेत. सनसेट पूर्ण झालेला आहे, तर हे आपण असे बॅक साईडला आलेलो आहोत. नमस्कार. तर आता आपण सनसेट झाल्याच्या नंतर परत आमच्या पाठीमागे बघू शकता किती सुंदर असा नजराणा आहे. तर आज इथे आम्ही व्हिडिओची शेवट करतो. उद्या परत आपल्याला अजून काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. तर थोडक्यात काही आहे की किती निसर्गाने नटलेलं आहे आणि किती शांत स्वच्छ
विविध अंगे निसर्गाची मुक्त असे उधळण आमच्या गावात केलेली आहे. तुम्ही बघू शकता हे सगळे नजारे बघून.
केलेले आहे. हां
आता तुम्हाला अजून चांगले क्लोजली आम्ही हा डीप सी दाखवतोय.
हां,
तुम्ही बघू शकता आमच्या पाठीमागे जे आम्ही मगाशी ते तुम्हाला दाखवलं की जो डीप सी होता त्याच्यामध्ये पांडवांची त्यांनी गुफा दाखवली, त्याच्यामध्ये 5 पांडव दाखवले, जो नंदी दिसतो तो तुम्हाला हे दाखवलं, शिल्प दाखवलं. ते त्या स्पॉटच्या वरच्या साईडला समुद्र कसा दिसतो आमच्या पाठीमागे बॅक साईडला, हे तुम्हाला आम्ही दाखवतोय आता. ओके, तर आता तुम्ही हा आमच्या पाठीमागचा नजारा.
थोडक्यात एवढंच आहे की जसं आपण बघू शकता की आता आम्ही उभे आहोत, तर जसं मुंबईमध्ये पहिले एक 20-25 वर्षापूर्वी जसं नरिमन पॉईंट, राजभवन, वाळकेश्वर, गिरगाव या ठिकाणी अशीच शांतता आणि होते, त्या तसेच त्या प्रकारची किंवा त्याच्याहीपेक्षा किती सुंदर सगळा तुम्ही नजराणा बघू शकता. तर या तुम्ही अवश्य तुम्ही पण भेट द्या, कारण नुसतं व्ह्यू दाखवणं, शूटिंग करणं, बोलणं आणि आज योगायोगाने आमचं स्वतःचं होमस्टे आहे, पॅकेज टूर आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे आम्ही जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आहे ते पॉईंट ह्याच्याही पेक्षा काही सुंदर पॉईंट, जसं समुद्रकिनारे आहेत, नदी आहेत, खाडी आहे, तिथे बोटिंग आहेत, वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आहेत, किल्ले आहेत, कातळशिल्प आहेत, पांडवकालीन ह्या अशा काही गोष्टी आहेत, खूप छोट्या छोट्या गोष्टी आणि सुंदर आहेत, हे तुम्हाला आम्ही तिथे दाखवू शकतो. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा लोक येतात, अनेक महाराष्ट्रातून येतात, आमच्याकडे दिल्ली, चेन्नई, मद्रास, आपलं उत्तर प्रदेशपासून बऱ्याच ठिकाणून लोक येतात. तर मेन प्रश्न असतो की जेवणाचा, खाण्यापिण्याचा, कारण ते पाणी चेंज होतं जेवणाचं आणि बाकी पण बाहेरची खाद्यपदार्थ. तर आमच्याकडे अशी सोय आहे की पूर्ण प्युअर घरगुती मसाले, मालवणी मसाले ह्यामध्ये आमच्याकडे जेवण बनवलं जातं. सोडा वगैरे अजिबात एक अंश पण नसतो त्याचा. आणि ज्या वेळेला साईट व्हिजिटला जातात लोक, सपोज आता सकाळी 10 वाजता आमच्या होमस्टेवरून निघालीत 9 वाजता, तर आता आमच्या देवगड, आमच्या होमस्टेपासून तळेबाजारपासून मालवणला 1 तास रनिंग आहे, तिथे गेले तर तिथे सुद्धा त्या लोकांनी जर सांगितलं की आम्हाला पिठलं भाकर पाहिजे किंवा अजून मेदूवडा पाहिजे, इडली पाहिजे किंवा अजून काही शिरा उपमा किंवा काही गोष्टी पाहिजे, तर आम्ही त्यांना इथून बनवून गरमागरम तिथे त्या ठिकाणी त्यांना नेऊन देतो, प्रॉपर मॅनेजमेंट करून. तर त्या छोट्या छोट्या गोष्टीपासून, जेवण खाण्यापासून, त्यांना मेडिकल एमर्जन्सी असेल तिथपासूनचं त्यांना एन्जॉय करण्यासाठी अशा बीचेसवरती, हिडन बीच अजून एक आमचा पाठीमागे एंड आहे, तिथे आपण उद्या वगैरे जाऊ, लवकरच तोही दाखवू. तर शांत किनारे बरेच आहेत, परंतु तुम्ही असता त्यावेळेला बाजूबाजूला मालवण असेल किंवा अन्य काही असेल तर तिथे आजूबाजूला अनेक 100, 1000, 2000 पब्लिक असते. आमच्या इथे कोण नाही, तुमचीच फॅमिली असते. असे काही स्पॉट आहेत, तर अवश्य या तुम्ही. तुमचं खूप मनापासून आम्ही स्वागत करू. येवा, कोकण आपलाच असा. धन्यवाद.
येवा, जरूर येवा.